सांगली जिल्ह्यातील सहकारामध्ये नावलौकिक कमवणारे दिग्गज नेते, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा केले कौतुक. भाजप प्रदेश उपाध्यक्षाची दिली जबाबदारी.
या ठिकाणी पक्षप्रवेश घेतलेले कस्तुरीताई पाटील, शांतीनाथ नंदगावे, सूरज याचने, प्रफुल्ल पाटील, अर्चक पाटील, सागर पाटील, विपुल पाटील, प्रशांत कुंभोजे, प्रवीण मुगदुम, प्रशांत अवधूत, प्रवीण कुमार शहा आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं श्री भंडारीजी यांच्या पुढाकाराने आणि माननीय सुरेश खाडेजी, आमचे माजी मंत्री, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय रावसाहेब दिनगोंडा पाटीलजी आणि आपल्या सर्वांचा आज पक्षप्रवेश झाला. मी भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला अभिनंदन करतो. आपलं सर्वांचं या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये स्वागत करतो. खरं तर रावसाहेब दिनगोंडा पाटील यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातलं सहकार चळवळीतलं एक मोठं नेतृत्व आज भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि सोबतच माननीय रावसाहेब गोंडा पाटील यांनी खरं तर औषध क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक, औषध उद्योगामध्ये आणि अनेक अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून जे काही आपले या ठिकाणी प्रश्न आहेत आणि सहकार क्षेत्राच्या माध्यमातून, बँकिंग व्यवसायाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला उद्योगापासून तर सहकारापर्यंत पुढे नेण्याचं काम रावसाहेब दिनगोंडा पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या अनेक शिक्षण संस्थाही आहेत, मोठे एक प्रस्थ आहेत आणि जो या ठिकाणी मी जनसमुदाय बघतो आहे, त्यांनी हृदयातनं माणसं जोडलेले आहेत. आपल्या स्वभावातनं त्यांनी एक मोठा आपला एक मित्रमंडळीचा एक मोठा त्या ठिकाणी एक वलय तयार केला आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की रावसाहेबजी पाटील यांच्या पक्षप्रवेशाने एक मजबूत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या भागामध्ये होईल आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धती
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.